लई दिवसान आल्या लेकी माहेर पणाले, फुल पाखराचे पख आले मायच्या मनाले. लय दिवसान आल्या लेकी माहेर पणाले, फुल पाखराचे पख आले मायच्या मनाले. माहेराच्या अंगणात कडू निंबाची सावली, घडी भराचा इसावा लेकी बाईच्या जीवाले. न्हाऊ घालीन मायेन तेल लावीन केसाले, लई दिवसान आल्या लेकी माहेर पणाले. चार दिवसात रांधू किती किती परकार, पुरणावरणाचा सैपाक वड्या भजाचं तयन. हिरव्या मिरचीचा ठेचा केला तोंडी लावायाले, लई दिवसान आल्या लेकी माहेर पणाले. मोठ्या लेकीले आवडे बाई शेवयाचा भात, केलं मंदवीसाठीच खास मोकय बेसन. पातोड्याची भाजी केली आज बारक्या लेकीले, लई दिवसान लेकी आल्या माहेर पणाले. खणा नारळाची वटी नव कापड चोपड, लाडू करंजा दसम्या संग देल्या डबा भर. उभा दारात कसार बाई बांगड्या भराले, लई दिवसान आल्या लेकी माहेर पणाले. लेकी निघाल्या सासरी मायशी दोरी बांधते, देते खारोड्या कुरोड्या अन पापड बी देते. नव्या नवाईचा खार देजो जावई बापूले, लई दिवसान लेकी आल्या माहेर पणाले. काल केली बोळवण लेकी रमल्या सासरी, सुन सुन झालं घर गोड लागना भाकरी. राहू राहून लावते माय पदर डोळ्याले, लई दिवसान आल्या लेकी माहेर पणाले. लई दिवसान आल्या लेकी माहेर पणाले.